मला वाटतं आपण पाहिलं असेल आज वरच्या हाऊसमध्ये किंवा खालच्या हाऊसमध्ये सगळेच विरोधी पक्षातले जे आम्ही आमदार आहोत जनतेतून निवडून आलेले आहोत भाजपचे जे आमदार आहेत निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने जिंकून आलेले तसं नाही आम्ही जनतेतून निवडून आलेले आमदार आहोत आणि हे सगळं होत असताना दोन्ही हाऊसमध्ये मनमानी कारभार चालू आहे हे आपल्याला पाहायला मिळतं खालच्या देखील हाऊसमध्ये सकाळी आम्ही जो प्रश्न उपस्थित केला काही सत्ताधारी आमदार पण होते त्याच्यात की आम्ही सगळे विषय मांडताना मग मागण्यांवर असेल प्रस्तावर बोलताना असेल जर ते जे विषय आज उपस्थित केलेले आहेत त्या खात्याचे मंत्रीच बसले नसतील सेक्रेटरीच बसले नसतील सगळं काही टाइमपास म्हणून रेटून न्यायचं असं काम चालू असेल तर एकंदर मग बोलून फायदा तरी काय उपयोग तरी काय ऐकतं तरी कोण आणि जनतेच्या प्रश्नांबद्दल गांभीर्य आहे की नाही या सरकारमध्ये हा प्रश्न उपस्थित होतो आज आपण पाहिलं असेल आम्ही अविश्वास ठरव आणण्याचा प्रयत्न करे वरच्या हाऊसमध्ये तिथे कसं त्यांनी कामकाज रेटून नेलेलं आहे काल असेल आज असेल अनेक विषय आम्ही खालच्या हाऊसमध्ये म्हणजे विधानसभेत देखील मांडण्याचा प्रयत्न करत आहोत पण गांभीर्य नसलेल्या सरकारला कोणालाही उत्तर द्यायचं नाही आहे आणि पारदर्शकता आणायची नाहीये अनेक प्रश्न या महाराष्ट्रात आहेत अनेक प्रश्न उपस्थित करत आहोत जसं आत्ताचा जर प्रश्न घेतला तर नगरविकास मंत्री ज्या शहरातून येतात त्यांच्या स्वतःच्या शहरामध्ये गेले सात दिवस म्हणजे ठाण्यात था। कचरा उचललेला नाहीये कारण तिथे संप चालू आहे महानगरपालिकेत कचऱ्यावर लोक तिथे हैराण झाले आहेत त्रस्त आहेत की कचरा उचलणार तरी कोण महापालिकेचं काम करणार तरी कोण तरी देखील काल नगरविकास खात्याचा विषय असताना देखील तिकडचे मंत्री उपस्थित नव्हते मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या शहरात दंगली होतात घडवल्या जातात करते तरी कोण या महाराष्ट्रामध्ये एक गट औरंगजेबाबद्दल प्रशंसा करतो दुसरा गट अजून काहीतरी वेगळी रिॲक्शन देतो आणि कुठे ना कुठेतरी ह्या महाराष्ट्राचं मणिपूर बनवण्याचा प्रयत्न या सरकारकडून होत आहे आणि आम्ही जेव्हा प्रश्न विचारतो उत्तर तर नसतात आणि ते उत्तरेला सामोरे जाण्याचं किंवा प्रश्नांना सामोरे जाण्याचं देखील धैर्य यांच्यात नाहीये ताकद यांच्यात नाही मला वाटतं आर एस एसने काय म्हटलं आपण सांगा पहिलं बरोबर ना मग आर एस एस ला भाजपा मानते की नाही मानत हे देखील उत्तर भाजपने देणं गरजेचं आहे कारण आर एस एस एका विषयावर बोलते किंवा भाजप जे काही करत आहे त्याच्या बरोबर उलट आर एस एस बोललेली आहे आणि ते आर एस एस त्याचा मान सन्मान भाजप राखणार आहे की नाही त्याचं उत्तर भाजपने द्यावं बघा हे सगळे प्रश्न आहेत ह्याची उत्तर अपेक्षित आहेत पण पुन्हा एकदा मी आज आपल्या समोर मांडीन की विधान परिषदेत जी घटना घडलेली आहे ती संविधानाच्या विरुद्ध आहे प्रथा परंपरेच्या विरुद्ध आहे आणि या सभागृहाचा जो एक मान सन्मान राखायला पाहिजे त्याच्या विरुद्ध हे घटलेले आहे सगळे आम्ही सगळे आपण वरच्या हाऊसमध्ये पहा खालच्या हाऊसमध्ये पहा सगळे हेच विषय मांडतोय पण समोर त्या त्या खात्याचे मंत्री बसलेत तरी का था, थातुर मातुर उत्तर काय येतात थातूर मातूर उत्तर येतात काल पाच मिनिटात सगळं आटपलेलं आहे हा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे की जे सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे निवडणूक आयोगाने हे जनतेचं सरकार आहे की इतिहासात काहीतरी दंगली घडवण्याचं सरकार आहे एवढाच आपण विचार करणं गरजेचं आहे मैं स्वागत करता भी आर एस एस कि क्या भाजप आपका मान सन्मान राखती है क्या क्योंकि अगर आप देखें तो इसी भाजपा के मंत्रियों ने इसी भाजपा के नेतागण ने इसी भाजपा के कार्यकर्ताओं ने औरंगजेब की खबर उखाड़ के उसमें से खबर छुपाने की कोशिश की है जो खबरें आती है पूरे देश भर से हो या महाराष्ट्र से हो फिर वो अनगिनत रेप्स की हो महिलाओं के खिलाफ अत्याचार की हो औरबिन डीके की हो थाने की अभी आप देखो तो सात दिन से कचरा नहीं उठा है काफी सारे मसले हैं, काफी सारे विषय हैं, लेकिन इस विषयों पे उनको चर्चा करनी नहीं है खुद की असफलता है उस पर पर्दा डालना है और इसलिए औरंगजेब के पीछे छुप रहे हैं और अगर अगर आरएसएस ये मानती है कि औरंगजेब का मुद्दा इनरेलीवेंट है तो ऐसे ही वो सारे उनके भाजपा के जो नेता है उनको बता दे वो और हम तो यही मानते हैं कि औरंगजेब का मुद्दा हो ही नहीं सकता है अगर मुद्दा है कबर का मुद्दा है तो एक दिन में प्रधानमंत्री महोदय निकाल सकते हैं दो दिन पहले भी स्वयं मुख्यमंत्री महोदय गए थे दिल्ली में मिले थे प्रधानमंत्री महोदय से क्या उन्होंने ये विषय उनसे बात की चर्चा की लेकिन सिर्फ राजनीति और जो खुद की असफलता है उसी को छुपाने के लिए इसी बात पे जा रहे हैं। मानते ना आज विषय मानले खाल हाउस मध्य दो विधानसभा विधान परिषद मानतो जे सरकार लड़की बहन एकवीस करना होती ते कदाचित औरंगजेबाच्या बहिणीला तर एकविशे द्यायला सुरू केलेलं आहे पण आमच्या इथे लाडक्या बहिणींना एकविषय मिळालेले नाही आहेत जे सरकार या शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार होती आम्ही तर कर्जमुक्ती बोलतो कारण माफ आपण गुन्हेगाराला करतो पण ह्या सरकारच्या मनात शेतकरी हे गुन्हेगारात आपल्याला आठवत असेल ह्याच भाजपाच्या केंद्र सरकारनी शेतकऱ्यांना काय काय म्हटलेलं आहे तर माओवादी बोललेले अर्बन नक्सल बोललेले आहेत अतिरेकी बोललेले आहेत त्यांच्यावर लाठीचार्ज केलेला आहे हरियाणाचे तिथे गोळीबार केलेला आहे अश्रूदूर सोडलेला आहे ड्रोन मधून आणि हेच सरकार होतं भाजपचं त्यावेळी आम्ही स्वागत केलं होतं शेतकऱ्यांचं त्यांना माओवादी वगैरे बोललो होतं आम्ही जाऊन त्यांना भेटलो होतो मुळात आज हे सगळी जी वचन तुम्ही दहाच्या दहा ती वचन प्रमुख वचन घ्या या युती सरकारची किंवा महाज्यूटी महा सरकारची कुठचं एक सुद्धा वचन ह्या अर्थसंकल्पात आलेलं नाहीये जे शौर्य केलेलं आहे ते आणि जर हे शौर्य शिवाजी दर्शवत सुद्धा हे नाव बघा तुम्हाला एक सोपी गोष्ट सांगतो औरंगजेबाला तिथे गाडणं हे एक महाराष्ट्रात प्रतीक आहे की जो कोणी महाराष्ट्रावर चालू येईल आत्ताच्या काळात असेल किंवा आधी असेल त्याला असंच गाडलं जाईल भाजपला ही आठवण पुसायची ठीक आहे तरी आमचं म्हणणं हे आहे की औरंगेबचं नाव या महाराष्ट्रात कोणी घेत नाही हा विषय उखडून काढला तो भाजपने काढला जिवंत केला औरंगजेबला तो भाजपने केला आणि ती कबर जर उखडून काढायची असेल तर प्रधानमंत्री आत्ता हो निर्णय घ्यावा आणि काढून टाकावा पण तिथे बोर्ड लागला पाहिजे पुन्हा एकदा की ह्या महाराष्ट्रावर कोणी जो चालू येईल त्याला आम्ही तिथे असाच गाडू संध्या लाईट